इथे काय माईक लावला का? मी Trimbak Tulshiram Mokasare, Progressive Federation Visually Challenge महाराष्ट्राचा मी प्रेसिडेंट आहे आणि सेवानिवृत्त दिव्यांग शिक्षक संघटनेचा अध्यक्ष आहे.
सर, तुम्ही इथे आज कशासाठी म्हणजे धरण्यावर बसले आहे?
आम्ही महाराष्ट्र शासनाने दोन हजार एकवीसला आम्हाला सातवं वेतन लागू केलं आणि दोन हजार सोळा ते एकवीस याची जी थकत वेतन जे आहे थकबाकी ती आम्हाला आज आतापर्यंत दिली नाही. त्यासाठी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री आपले नागपूरचे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना, यांच्या पी एनना, यांच्या कार्यालय मुंबई येथे निवेदनं दिली. नितीनजी गडकरी साहेब त्यांनाही आम्ही निवेदन दिलं, त्यांनी पत्र आयुक्तालयाला दिलं, पण कोणीही आमच्या एवढे प्रयत्न करून कोणीही दखल घेतली नाही. ही एक शर्मेची बाब आहे आणि मी स्वतः आयुक्तालयाशी संपर्क साधला. आता पुन्हा सहा सप्टेंबरला आम्ही आझाद मैदानवरती धरणे आंदोलन केलं आणि तिथले उपसचिव जे घोडके साहेब आहेत त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसात तुमच्या खात्यात पैसे येतील, पण महिना झाला काही नाही. शासनाचं आज आपले नागपूरचे उपमुख्य देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांचं नागपूरच्या लोकांकडे लक्ष नाही आहे. आणि आम्ही मोठ्या अभिमानाने सांगत होतो आमचे नागपूरचे उपमुख्यमंत्री आहेत, आमचं काम लवकर होईल, पण तीन वर्ष झालं पण आमचा लाभ आम्हाला मिळाला नाही आणि तो आम्हाला मिळायला पाहिजे म्हणून आम्ही अनेक वेळा पत्र व्यवहार करून धरणे आंदोलन करून आज काळे कपडे घालून शासनाचा निषेध करायला बसलो, तरी सुद्धा शासनाचे कान डोळे बधीर झालेत असं वाटतं. म्हणून शासनाला शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे धरणे आंदोलन केलं आणि त्वरित आम्हाला न्याय मिळावा. जर आणि या ठिकाणी दिव्यांगांच्या जिथे जिथे योजना आहेत, जो जो टेबल आहे टेबलवर पैसे दिल्याशिवाय फाईल सरकत नाही, सरकारचं या अधिकाऱ्यांकडे लक्ष नाही. म्हणून हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत पैसे घेतल्याशिवाय कोणतंच काम करत नाही. अनेक शाळांना दहा टक्के रक्कम दिली तरच ती फाईल पुढे सरकते. आमचे शाळेचे जवळपास एक कोटी शहाण्णव लाख रुपये आहेत, त्याचे आम्हाला एकोणीस लाख रुपये मागतात. एकोणीस लाख रुपये कोणाला द्यायचे आणि का द्यायचे? आमच्या हक्काचा पैसा काढण्यासाठी आम्ही लाच देणार नाही. लाचखोर अधिकाऱ्यांना आम्ही धडे शिकवू.
आम्ही जर आम्हाला यांनी सरळ मार्गाने, लोकशाही मार्गाने जर पैसा दिला नाही तर आम्ही न्यायालयात जाऊ आणि आमचा हक्क घेऊ. आपल्या माध्यमातून सांगतो की सरकारने दिव्यांगांकडे लक्ष घालावं. त्यांनी लाडक्या बहिणी अनेक योजना, भरपूर योजना, असा योजनेचा पाऊस पाडला, परंतु जो दुर्लक्षित दिव्यांग सेवानिवृत्त शिक्षकांकडे त्यांचं कुठेही काहीही कुठेही उल्लेख नाही आणि त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. आमच्या योजनेचा पैसा त्यांनी दुसरीकडे वापरला असावा असा आम्हाला शंका आहे. म्हणून शासनाने असं करू नये, आमचा हक्क आम्हाला द्यावा. आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो, पुन्हा आम्हाला अशी वेळ आणू नका रस्त्यावर येण्याची, अशीच मी विनंती करतो. धन्यवाद.
कुठल्या डिपार्टमेंट?
ब्लाइंड बॉईज इन्स्टिट्यूट आणि blind shelter workshop for the blind म्हणजे अंधविद्यालय आणि अंधकर्मशाळा नागपूर दीक्षाभूमीजवळ आहे. इथले आम्ही सेवानिवृत्त सर्व कर्मचारी आहोत.
सर्व एकाच डिपार्टमेंट?
हे सगळे एकाच डिपार्टमेंटचे. फक्त आमचं ह्या शाळेला म्हणजे ब्लाइंड बॉईज इन्स्टिट्यूट आणि shelter workshop for the blind या दोन संस्थेच्या कर्मचाऱ्यांचीच आमची थकीत वेतन आहे. बाकीच्यांनी पैसे देऊन आपले कामं करून घेतले, पण आम्ही पैसे देणार नाही. आमच्या संस्थेला जवळपास आता शंभर वर्ष होत आहे. संस्थेला ए ग्रेडची संस्था आहे, पण तिलाच न्याय मिळत नाही. आणि जे भ्रष्ट संस्था आहेत, ज्या काही कामं त्यांनी दोन आता दोन हजार एक साली त्यांची ओपनिंग झाली, त्यांना थकीत वेतन मिळालं नाही, मिळालं पण आमच्या संस्थेची स्थापना एकोणीसशे अठ्ठावीस साली झालेली इंग्रजांच्या काळातली ए ग्रेडची संस्था असून शासनाचं अशा चांगल्या संस्थेकडे लक्ष नाही आहे. जे भ्रष्ट लोक जातात, आपले पैसे काढतात, पण आमची संस्था अशी नाही आहे आणि करू देणार नाही आहे. धन्यवाद
अजून बोलायचंय कोणाला?
सर.